आळंदी ही पुण्यभूमी आहे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. माऊली आणि त्यांची भावंड यांच्या रहिवासानं पुनीत झालेली ही भूमी. ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरामुळे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इथं भाविक येतात. ज्यावेळी आपण मंदिराच्या परिसरात प्रवेश करतो तेव्हा माऊलींच्या समाधी मंदिराजवळच आणखी एक समाधी दिसते. मात्र बऱ्याचदा त्याकडे लोकांचं लक्ष जात नाही. किंबहुना गेलं तरी नेमकी ही समाधी कोणाची आहे असा प्रश्न अनेकांना पडत नाही. बहुतांशी लोकांना तिथला फलक पाहून ही समाधी भोजलिंग काकांची असल्याचं कळतं, परंतु दुर्दैवानं बहुतांशी लोकांना त्यांच्याबद्दल फार काही ठाऊक नसतं. वारकरी संप्रदायात जे दुर्लक्षित संत आहेत त्यात एक अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे संत भोजलिंग काका. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या चौघा भावंडांना आपल्या अंगाखांद्यांवर खेळवणारे भोजलिंग काका यांच्याबद्दल आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. ते मूळचे कुठले, आळंदीत कसे आले, माऊलींनी आणि इतर भावंडांचा त्यांचा काय संबंध होता, त्यांच्या पत्नी कोण, भावंडांच्या आयुष्यात त्यांचं स्थान काय, माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराशेजारी त्यांची समाधी का आहे, त्यांना समाधी कुणी दिली, अशा अनेक गोष्टी आपल्याला या व्हिडिओतून कळतील. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. भोजलिंग काका हे अतिशय सुखी आणि संपन्न घरातले होते. सुतारकामात त्यांच्या कुटुंबियांचं मोठं नाव होतं. त्यांच्याकडे नोकर चाकर घरगडी होते. केवळ पंचक्रोशीतच नाही तर अगदी पैठण आणि नाशिकपर्यंतही त्यांच्या कुटुंबियांच्या सुतारकामाला मोठी मागणी होती. देवगिरीच्या यादव राजांचंही खूप सारे कॉन्ट्रॅक्ट्स काकांच्या घराण्याला मिळायचे असं सांगतात. कामातली सचोटी, उत्तम व्यवहार आणि सुतारकामातील दर्जेदारपणा या गोष्टींमुळे त्यांच्या कुटुंबियांनी वर्षानुवर्ष उत्तम धन आणि मान कमावला होता. काका सुद्धा स्वतः या कामात निष्णात होते. परंतु पुढे आळंदीत गेल्यानंतर मात्र त्यांनी मान सन्मान आणि धन यांची कधीही अपेक्षा धरली नाही. पुढे आळंदीत गेल्यानंतर म्हणजे आधी ते कुठे होते, भोजलिंग काका नेमके कुठले, असे प्रश्न साहजिकच पडू शकतात. तर भोजलिंग काका आळंदीचे आहेत की पांचाळेश्वर की पोहंडूळ याबाबत अनेकदा संभ्रम असतो. त्याबद्दल आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. भोजलिंग काकांच्या आयुष्यातील बहुतांश काळ हा आळंदीत गेला. मात्र आळंदी हे काही त्यांचं मूळ गाव नाही. त्यांचं मूळ गाव आहे पैठणजवळील पांचाळेश्वर. मग पोहंडूळ हे नाव मध्येच आलं कुठून? तर त्याचं कारण असं आहे की भोजलिंग काका यांचा जन्म पोहंडूळ इथं झाला. त्या काळी बायका गर्भवती झाल्यानंतर डिलिव्हरीसाठी माहेरी जायच्या. अजूनही ही प्रथा मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात आहेच, पण काळानुसार त्यात बदल नक्कीच झालाय. असो, तर काकांची आई ज्ञानाई, त्यांचं पोहंडूळ हे माहेर. त्यामुळे अर्थातच काकांचा जन्म पोहंडूळ इथेच झाला. परंतु ज्ञानाई यांचं पांचाळेश्वर हे सासर आहे. त्यामुळे पांचाळेश्वर इथंच काकांचं बालपण गेलं. इथेच ते लहानाचे मोठे झाले. इथेच त्यांनी सुतारकामाचे धडे गिरवले आणि इथेच वारशाने मिळालेल्या त्यांच्या प्रतिभेला अंकुर फुटले.
आपल्या घराण्याच्या प्रतिष्ठेला ते आणखी दोन पावलं पुढे येऊन गेले. म्हणूनच पांचाळेश्वर हे त्यांचं मूळ गाव आहे. आर्थिक संपन्नता असूनही भोजलिंग काकांचं मन मात्र सदैव अध्यात्माकडे झुकलेलं होतं. देव, ईश्वर भक्ती या गोष्टींमध्ये त्यांना प्रचंड रस होता. महादेवाचे ते निस्सीम भक्त होते. दिवसातला त्यांचा बराचसा वेळ हा भगवान शंकरांच्या पूजापाठामध्ये जायचा. एक दिवस त्यांना भगवान शंकरांकडून दृष्टांत झाला की तू आळंदीला जा, तिथे तुझी आवश्यकता आहे. शिवभक्त असल्यामुळे त्यांनी कोणताही मागचा पुढचा विचार न करता आपली सगळी संपत्ती, घरदार, नातेवाईक यांच्यावर पाणी सोडलं आणि आळंदीची वाट धरली. सगळं सुखासीन आयुष्य सोडून ते पायीच निघाले. मजल दरमजल करत अनेक अडचणींना तोंड देत प्रवास करत राहिले. अडचणींच्या वेळी ते आपल्या प्रिय महादेवाची मनापासून प्रार्थना करायचे. काही दिवसांनी अखेरीस ते आळंदी जवळच्या चक्रेश्वर या गावी येऊन पोहोचले. चक्रेश्वर म्हणजे आताचं चाकण. इथल्या शिवमंदिरात त्यांचा मुक्काम होता. आळंदीत जाऊन कुठे राहायचं, कोणाला भेटायचं, काय करायचं असा कोणताही विचार त्यांनी केला नव्हता. पण जे विधिलिखित होतं ते घडलं आणि त्याच शिवमंदिरात विठ्ठलपंत कुलकर्णी यांचाही मुक्काम होता. साहजिकच दोघांमध्ये गप्पा झाल्या, एकमेकांची विचारपूस झाली. दोघांचीही गावं पैठणजवळची म्हणजेच आपेगाव आणि पांचाळेश्वर असल्याने सहजच एक आपलेपणाची भावना निर्माण झाली. त्याचप्रमाणे दोघांनाही सारखीच अध्यात्माची ओढ असल्याचं जाणवल्याने या पहिल्या भेटीतच ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. विठ्ठलपंत वेगवेगळ्या गुरूंकडे जाऊन शिकायचे, वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना भेटी द्यायचे. असंच आळंदीतील प्राचीन सिद्धेश्वराचं देऊळ त्यांना पाहायचं होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी ते आळंदीत जाणार होते, तर भोजलिंग काकांचंही गंतव्यस्थान आळंदीच होतं. दुसऱ्या दिवशी ते आळंदीत पोहोचले आणि इंद्रायणीचं दर्शन वगैरे घेऊन सिद्धेश्वर मंदिरात गेले. इथे त्यांची भेट ज्ञानेश्वर माऊलींचे आजोबा म्हणजेच आईचे वडील सिधोजी पंत यांच्यासोबत झाले. उदार मनाचे, प्रेमळ आणि ईश्वराच्या भक्तीत रमणारे सिधोजी पंत दोघांनाही आपल्या घरी घेऊन गेले. त्यांचीही परिस्थिती तशी उत्तम असल्याने त्यांची राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था केली. पुढे सिधोजी पंत यांची मुलगी रुक्मिणीबाई आणि विठ्ठलपंत यांचा विवाह झाला हे आपल्याला ज्ञात आहेच. या विवाहाला भोजलिंग काका उपस्थित होते असं म्हणतात. विठ्ठलपंतांना संसारापेक्षाही अध्यात्मात अधिक रस होता. त्यामुळे एक दिवस ते आळंदी सोडून निघून गेले. काही काळाने गुरूंच्या आज्ञेमुळे संसारात परतले, पण संन्यासाश्रमातून पुन्हा संसारात आल्यामुळे त्यांना वाईट टाकलं गेलं. तेव्हाही भोजलिंग काकांनी आपल्या मित्राची साथ सोडली नाही आणि आळंदी बाहेर सिद्ध बेटामध्ये दोन झोपड्या बांधल्या. एका झोपडीत पंत आणि रुक्मिणीबाई तर दुसऱ्या झोपडीत काका राहायचे. पुढे या जोडप्याला 4 गोंडस आणि अलौकिक मुलं झाली. या सगळ्या काळात भोजलिंग काकांनी त्यांची सदैव साथ केली. चौघा भावंडांना त्यांनी आपल्या अंगाखांद्यावर खेळवलं. पंत आणि रुक्मिणीबाई यांच्या देहांत प्रायश्चित्तानंतर तर भोजलिंग काकाच त्यांचे पालक झाले.
चारी लेकरं तशी लहान असल्याने काका त्या सगळ्यांना आंघोळ घालायचे, आपल्या धोतराने त्यांचं अंग पुसायचे, त्यांना रामायण, महाभारत आणि इतर पुराणातल्या गोष्टी सांगायचे, व्यवहारातल्याही अनेक गोष्टी शिकवायचे. सुतारकामात निष्णात असल्याने त्याचंही कौशल्य भावंडांना शिकवायचे. अनेकदा भावंडांना भिक्षा मिळायची नाही तेव्हा भोजलिंग काका लाकडाच्या काही वस्तू बनवून किंवा लाकडाचं ज्यांना जे काम हवं आहे ते करून द्यायचे आणि त्यातून त्यांना धान्य मिळायचं, ते ते घरी घेऊन यायचे. मुक्ताईला ते स्वयंपाकात मदत करायचे, तर कधी लहानग्या सोपानासोबत मुळे आणायला जायचे. ही लहानगी भावंडही त्यांची अगदी मनापासून सेवा करायची. त्यांचे पाय चेपून द्यायचे, कधी डोकं दाबून द्यायचे, त्यांना काय हवं नको ते पाहायचे. काकांनी या चारी लेकरांना आणि चारी लेकरांनी काकांना अपार प्रेम दिलं. या लेकरांचा सांभाळ करतात म्हणून आळंदीकरांनी त्यांचाही खूप छळ केला. त्यांना अनेकदा धमक्या दिल्या जायच्या, मात्र भोजलिंग काकांनी कधीही माघार घेतली नाही. उलट दरवेळी एखाद्या पहाडासारखे ते या लेकरांसमोर उभे ठाकले आणि अनेकांना त्यांनी तोंड दिलं. त्यांनी आपण ज्येष्ठ आहोत हे कधीही दाखवलं नाही. प्रत्येक लेकराला त्याच्या त्याच्या वयाप्रमाणे आणि समजाप्रमाणे त्यांच्यासोबत ते वागत असायचे. निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव दोघांमध्येही विलक्षण समज आणि अलौकिक प्रतिभा आहे हे त्यांनी फार लवकर जाणलं होतं. त्यामुळे पुढे ते कोणताही निर्णय घेताना या दोघांना आधी विचारत असत. यांच्या हातून नक्कीच काहीतरी उत्तम आणि उदात्त घडेल हे त्यांना सर्वप्रथम जाणवलं होतं. पुढे तसंच झालं देखील. रेड्यामुखी वेद वदवणं असो किंवा मृत्तिकेची भिंत चालवणं असो, नाहीतर मग ज्ञानेश्वरीची निर्मिती किंवा इतर तिन्ही भावंडांच्या वेगवेगळ्या रचना असो, सर्वांनाच अचंबित करून टाकणारी कामगिरी या भावंडांच्या हातून घडली. चारी लोक पैठणला गेले तेव्हा काकाही त्यांच्याबरोबर होते असं म्हणतात. हे शक्य असण्याचं कारण म्हणजे ते पैठणकडचे 45 वर्ष रहिवासी असल्याने त्यांना तो प्रदेश तसा परिचयाचा होता. शिवाय ते त्या बाजूनेच आळंदीला पायी चालत आले असल्याने प्रवासातला रस्ता, माणसं यांची त्यांना जाण होती. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे या लेकरांना सोडून ते आळंदीत राहणं शक्यच नव्हतं. म्हणूनच काकांबरोबरच लेकरांनी पैठण गाठलं असावं या बाबीस दुजोरा मिळतो. ते अविवाहित होते. दृष्टांत झाल्यानंतर तर त्यांनी कायमच अविवाहित राहायचा निर्णय घेतला. माऊलींनी ज्यावेळी ज्ञानेश्वरीच्या ओव्या रचल्या आणि सामान्यांना त्या समजावूनही सांगितल्या, त्यावेळचे भोजलिंग काका हे प्रत्यक्षदर्शी होते. त्यांचं अवघं आयुष्यच या चारी भावंडांसाठी समर्पित होतं. आपल्याला या लेकरांसाठी जे करायचं होतं ते करून झालंय हे त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी इहलोकीचा प्रवास थांबवण्याचं ठरवलं. तेव्हा त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या हातून समाधी घ्यायची इच्छा प्रकट केली. चारही भावंडांना अपार दुःख झालं, मात्र ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, आपण पोरके आहोत ही जाण न होऊ देण्याचा ज्यांनी आटोकाट सदोदित यत्न केला, अशा काकांची शेवटची इच्छा माऊली पूर्ण करणारच होते. भोजलिंग काकांना माऊलींनी समाधी कशा प्रकारे दिली याचा एक वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत, तोही आपण जरूर पाहावा. माऊलींच्या जन्मदिनाच्या दिवशीच म्हणजे श्रावण कृष्ण अष्टमीला त्यांनी समाधी घेतली. सर्व भावंडांनी भोजलिंग काकांना साश्रू नयनांनी निरोप दिला. माऊलींच्या हातून समाधी मिळणारे ते पहिले आणि एकमेव व्यक्ती होते असं म्हणतात.
पुढे स्वतः माऊलींनीही जेव्हा संजीवन समाधी घ्यायचं ठरवलं तेव्हा त्यांनी भोजलिंग काकांच्या समाधीजवळचीच जागा निश्चित केली. यावरून भोजलिंग काकांप्रती त्यांच्या मनात असलेला आदर, प्रेम आणि श्रद्धा दिसून येते. काकांच्या नावाने आज अनेक संघटना स्थापन केल्या गेल्या आहेत. सुतार विश्वकर्मा समाजात उत्तम कामगिरी करणारे विद्यार्थी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात चांगलं कार्य करणाऱ्या व्यक्तींना या संस्थांतर्फे गौरवण्यात येतं. काही ठिकाणी काकांच्या नावाने शिष्यवृत्तीही प्रदान केली जाते. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात का होईना परंतु भोजलिंग काकांचं नाव लोकांपर्यंत पोहोचत असतं. परंतु अजूनही माऊली आणि त्यांच्या तिन्ही भावंडांच्या आयुष्यातल्या योगदानाचं, काकांचं महत्त्व लोकांपर्यंत म्हणावं तसं पोहोचलेलं नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून ते काही अंशी का होईना व्हावं असा हेतू आहे. तेव्हा आपण हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांना पाठवावा आणि आपण आळंदीत गेला तर आवर्जून भोजलिंग काकांच्या समाधीचं दर्शन घ्यावं. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि आपल्याला आणखी कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील हेही सांगा. तूर्तास इतकंच. रामकृष्ण हरी.